एका साई सुदर्शनची काय गरज आहे, जर तुमच्याकडे तिलक वर्मा, अभिषेक शर्मा, यशस्वी जयस्वाल सारखे प्लेयर्स आहेत? त्याचं कारण आहे कन्सिस्टन्सी आणि पुढच्या काही मिनिटांमध्ये हे मी तुम्हाला पटवून देणार आहे. पण तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना हे पटणार नाही. बट एनिवेज, आपण काही वर्ष मागे जाऊया साई सुदर्शनची जर्नी पाहण्यासाठी. साई सुदर्शनच्या फॅमिलीचं स्पोर्ट्स बॅकग्राऊंड आहे. त्याचे वडील नॅशनल लेवल ॲथलीट राहिलेले आहे. त्यांनी 1993च्या साऊथ एशियन गेम्समध्ये इंडियाला रिप्रेझेंट केलेलं आहे. साई सुदर्शनची आई एक प्रोफेशनल व्हॉलीबॉल प्लेअर राहिलेली आहे आणि साई सुदर्शन जेव्हा इनिशियल ट्रेनिंग घेत होता, त्याचे ट्रेनर आणि कोच त्याचे खुद्द आई वडील होते. पण आपण आपल्या मेन प्रश्नाकडे वळूया. साई सुदर्शन रेग्युलर का नाही आहे इंडिया टीममध्ये आणि तो का त्याची स्पॉट डिझर्व करतो? हे सगळं सुरू होतं 2020च्या अंडर 19 वर्ल्ड कपमध्ये, जेव्हा साई सुदर्शनला सिलेक्ट नाही केलं गेलं. तोच अंडर 19 वर्ल्ड कप जो तिलक वर्मा, यशस्वी जयस्वाल, रवी बिश्नोई, ध्रुव जुरेल सारखे प्लेयर्स खेळले आणि त्यांनी आपलं नाव गाजवलं. त्याला फक्त इंडियाच्या अंडर 19 स्क्वॉडमध्ये सिलेक्ट नव्हतं केलं गेलं, तर त्याला तमिळनाडूच्या डोमेस्टिक अंडर 19 स्क्वॉडमधून पण ड्रॉप केलं गेलं होतं. आणि एका आर्टिकलमध्ये असं सुद्धा लिहिलंय की त्याला जेव्हा ही बातमी भेटली, तो एअरपोर्टवर होता त्याच्या टीम मेंबर्स सोबत. त्याचे बाकीचे टीम मेंबर्स पुढे गेले, पण त्याला पुन्हा घरी परतावं लागलं. का? तर तो ड्रॉप झालेला होता. पण साई सुदर्शन इथे थांबला नाही. तो खूप चांगला क्रिकेट खेळत राहिला. 2021च्या तमिळनाडू प्रीमियर लीगचा तो सेकंड हायेस्ट रन गेटर होता. जवळजवळ त्याचं 72चं ॲव्हरेज होतं. 145 पेक्षा जास्तच्या स्ट्राईक रेटने त्यांनी रन्स बनवले होते. 2019-20 दरम्यान तो इंडिया ए साठी अंडर 19 चॅलेंजर ट्रॉफी सुद्धा खेळला होता. साई सुदर्शन त्याची चांगली बॅटिंग करत राहिला, रन्स स्कोर करत राहिला आणि संधी त्याच्याकडे चालून आली आयपीएल 2022च्या ऑक्शनमध्ये. गुजरात टायटन्सनी 20 लाखामध्ये साई सुदर्शनला आयपीएल 2022च्या ऑक्शनमध्ये खरेदी केलं. त्या सीझनसाठी तो गुजरात टायटन्ससाठी 5 मॅच खेळला आणि त्यांनी 165 रन्स केले. त्यामध्ये त्यांनी आपल्या चौथ्याच मॅचमध्ये एक हाफ सेंचुरी सुद्धा मारली आयपीएल मध्ये पंजाब किंग्स विरुद्ध. 2023चं आयपीएल हे साई सुदर्शनसाठी खूप स्पेशल किंवा आपण लकी सुद्धा म्हणू शकतो. केन विल्यमसन सारख्या इंटरनॅशनल प्लेअरला इंजरी झाल्यामुळे साई सुदर्शनला आणखी संधी मिळाल्या 2023च्या आयपीएल मध्ये. तो गुजरात टायटन्ससाठी 8 मॅच खेळला, 350 पेक्षा जास्त रन्स केले, 50 पेक्षा जास्त ॲव्हरेजनी. आणि या वर्षी त्याचा सर्वात मेमोरेबल नॉक होता आयपीएल 2023ची फायनल सीएसके विरुद्ध 47 बॉलमध्ये 96 रन. त्याच्या एकट्याच्या बॅटिंग परफॉर्मन्समुळे गुजरात टायटन्स 200 पेक्षा जास्त रन स्कोर करू शकला. आणि याच शानदार आयपीएल परफॉर्मन्समुळे त्याचं 2023 मध्ये इंडियाच्या ओडीआय स्क्वॉडमध्ये सिलेक्शन होतं India tour of South Africa 2023च्या. तो आपल्या डेब्यू ओडीआय मॅचमध्ये 50 सुद्धा स्कोर करतो. आतापर्यंत सगळं चांगलं वाटतंय, नाही का?
पण आता एक ट्विस्ट येतो. एवढी चांगली बॅटिंग करतो, एवढा चांगला टेम्परमेंट आहे, एवढी चांगली कन्सिस्टन्सी सुद्धा आहे. साई सुदर्शन भारतासाठी तीन आंतरराष्ट्रीय सामने खेळला. अभिषेक शर्मा सारखा खेळाडू इंडियन T20 स्क्वॉडचा एक नवा चेहरा बनलाय, पण त्याची इनकन्सिस्टन्सी त्याच्या हार्ड हिटिंग आणि अग्रेसिव्ह बॅटिंग अप्रोचमुळे लपली जाते. साई सुदर्शन हा काउंटी क्रिकेट सुद्धा खेळलाय. त्याची रेड बॉलमध्ये बॅटिंग सुद्धा खूप चांगली आहे, पण त्याला टेस्ट क्रिकेटमध्ये सुद्धा संधी मिळाली नाही. त्याचाच एक अंडर 19 टीममेट ध्रुव जुरेल हा भारतासाठी टेस्ट क्रिकेट खेळून झालाय. मी फक्त बोलण्यासाठी बोलत नाहीये. त्याच्या डोमेस्टिक क्रिकेटमध्ये तुम्ही रेकॉर्ड्स पाहू शकता आणि त्याची बॅटिंग एबिलिटी किती चांगली आहे हे त्याचे डोमेस्टिक क्रिकेटमधले नंबर्सच बोलतात. इतकं सगळं चांगलं असूनही सिलेक्टर्स साई सुदर्शनसाठी इंडियन क्रिकेट टीममध्ये एक जागाच बनवू नाही शकत. हे बघा, बोलण्यासाठी खूप गोष्टी असतात. जर तुम्हाला एका प्लेयरला आपल्या टीममध्ये खेळवायचंच असेल, तर तुम्ही कसंही त्या प्लेयरला खेळवता. कदाचित साई सुदर्शनकडे एक चांगली PR team नाहीये. जोक्स अपार्ट, पण साई सुदर्शन खरंच हा एक चांगला थ्री फॉर्मॅट इंडियन प्लेअर बनू शकतो, पण त्यासाठी सिलेक्टर्सने त्याच्याकडे लक्ष देण्याचं गरज आहे, त्याला चान्स मिळण्याची गरज आहे. तुम्हाला काय वाटतं, साई सुदर्शन हा इंडियासाठी थ्री फॉर्मॅट खेळणार याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? कमेंट करा.